नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तर कोरोना संदर्भातील सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहतोय आणि सुरुवातीलाच मुंबईहून चेंबूर येथली एक बातमी आहे. चेंबूरमध्ये कोरोनाचे नवे सात रुग्ण आढळलेले आहेत. पी एल लोखंडे मार्ग आता कोरोनाचा हॉटस्पॉट बनलेला आहे. तर चेंबूर परिसरात कोरोना रुग्णांची संख्या एकशे चोपन्न वर गेलेली आहे. चेंबूरमधली बातमी आहे. मुंबई येथील चेंबूर येथे कोरोनाचे नवे सात रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे चेंबूर हा आता सगळ्यात मोठा हॉटस्पॉट बनत चाललेला आहे. चेंबूर परिसरात कोरोना रुग्णांची संख्या एकशे चोपन्न वर गेली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. तर चेंबूर, मनोज, चेंबूर हा मुंबईमधला परिसर सगळ्यात मोठा हॉटस्पॉटच्या दिशेनं चाललाय.
अगदी बरोबर म्हणाली, पहिल्यापासूनच चेंबूरचा हा पी एल लोखंडे मार्ग हॉटस्पॉटच्या दिशेने कूच करत होता. गेल्या काही दिवसामध्ये यामध्ये रुग्णांची वाढ सुद्धा मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते आहे. चेंबूर पी एल लोखंडे मार्ग असा आहे हा की यामध्ये फक्त एकच मोठा रस्ता आहे ज्याला पी एल लोखंडे मार्ग म्हणतात आणि दोन्ही बाजूला झोपडपट्टी वजा चाळी अशा आहेत. त्यामुळे आतमध्ये जाण्यासाठी तीन ते चार फुटाचे रस्ते आहे. फार झालं तर एखाद्या ठिकाणी दीड फुटाचा सुद्धा रस्ता असतो आणि पूर्णतः हा स्लम एरिया असल्यामुळे या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचं पालन सुद्धा होत नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी सुरुवातीला गेल्या महिन्यात पहिला रुग्ण आढळला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कोरोनाचे रुग्ण रुग्ण तपासणीमध्ये समोर आले होते. काल बुधवारी एकूण सात पॉझिटिव्ह रुग्ण आढळले होते आणि त्यामुळे आता गेल्या महिनाभरात याची संख्या जी आहे ती एकशे चोपन्न झालेली आहे. यामध्ये एक चांगली गोष्ट अशी आहे की पासष्ट रुग्ण जे आहेत ते या कोरोना च्या विळख्यातून सुटलेले आहेत, म्हणजे बरे झालेले आहेत, परंतु पंधरा रुग्णांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. गेल्या सात आठ तारखेपासून या परिसरामध्ये स्थानिक लोकांनी, राजकीय लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी बंद पाळण्याचा निर्णय घेतला होता.
हम्म
काही अंशी त्याला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे, परंतु लोक आहेत ते अजूनही काही ठिकाणी रस्त्यावर उतरत असल्यामुळे कोरोनाची जी रुग्णसंख्या आहे ती वाढतानाच पाहायला मिळते आहे. म्हणाली.
मनोज, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. आणि आता बातमी आहे पुण्यातली. पुणे जिल्ह्यामध्ये काल दिवसभरात अठ्ठ्याण्णव जणांना कोरोनाची लागण झाली आहे. सात जणांचा यामध्ये मृत्यू झालेला असून जिल्ह्यातील बाधितांची संख्या तीन हजार दोनशे बत्तीस वर गेलेली आहे. तर एकशे ऐंशी जण मृत्युमुखी पडलेले आहेत. एकशे अडुसष्ट जण यामध्ये बरे देखील झालेत, कोरोनामुक्त झालेले आहेत. तर लागण झालेल्या संख्येपेक्षा बरे झालेल्यांची संख्या जास्त पाहायला मिळतेय.
त्यामुळे पुण्यामध्ये एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. पुण्यामध्ये कोरोनामुक्त होणाऱ्यांच्या संख्येत सुद्धा आता वाढ होताना दिसतीये. आपण अधिक माहितीसाठी जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत. अद्वैत, आपण पाहतोय राज्यामध्ये कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ होताना दिसतीये. पुणे देखील खरं तर कोरोनाग्रस्तांच्या संख्येत पुण्यात सुद्धा विविध भागांमध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळत होती. मात्र आता कोरोनामुक्त सुद्धा अनेक जण होत आहेत. त्यामुळे पुणेकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. पुणेकरांनी असंच अजून जर सकारात्मक दृष्टिकोन दाखवला आणि सगळे नियम जर पाळले तर हा आकडा आणखी कमी होऊन जाईल.
मनाली, अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं तर निश्चितपणे पुणे हॉटस्पॉट आहे, रेड झोन आहे. पुण्यामध्ये कंटेनमेंट झोनची संख्या देखील मोठी आहे आणि या ठिकाणी जवळपास शेकड्याच्या आसपास रोज कोरोनाबाधित जे आहेत ते सापडत आहेत. परंतु याचं कारण असं आहे की एकतर चाचण्यांची संख्या जी आहे ती सुद्धा आता वाढते आहे. म्हणजे अगदी पूर्वी पाचशे सहाशे चाचण्या होत असतील तर आता हजारच्या वर चाचण्या होत आहेत आणि निश्चितपणे प्रतिबंधित झोनमध्ये थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. पण दिलासादायक बाब ही देखील आहे की एकीकडं कोरोनाबाधितांची संख्या वाढते, मृत्यू होत आहेत, परंतु कोरोनातून मुक्त होण्याची संख्या जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. म्हणजे तब्बल एकशे अडुसष्ट रुग्ण डिस्चार्ज होऊन मिळून घरी जाणं किंवा एकदा एकशे चौऱ्याण्णव रुग्ण जे आहेत ते बरे झालेले आहेत. त्यामुळं ही संख्या देखील खूप मोठी आहे. आणि आत्तापर्यंत जर आपण आढावा घेतला तर बाधितांची संख्या ॲक्टिव्ह जी आहेत त्याच्यापेक्षा बरे होऊन घरी गेलेल्यांची संख्या जी आहे ती जास्त आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. याचा अर्थ अनेक लोक जे आहेत त्यांच्यामध्ये प्रतिकारशक्ती आहे, निरोगी आहेत किंवा योग्य काळजी घेतल्यामुळं, औषधोपचार घेतल्यामुळं, क्वारंटाईन राहिल्यामुळं, सगळं व्यवस्थित जे पालन आहे ते नियमाचं केल्यामुळं ते मुक्त झालेले आहेत. त्यामुळं अस असंच चित्र जे आहे ते आगामी काळात जर टिकवायचं असेल तर निश्चितपणे काळजी जी आहे ती घ्यावी लागणार आहे. केवळ फक्त पुणे शहर नाही तर पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा ग्रामीण भाग असेल, या सगळ्याच ठिकाणी हे गरजेचं आहे. कारण पूर्ण पुणे जिल्हा जो आहे तो रेड झोन आहे आणि अजूनसुद्धा लॉकडाऊनमध्ये अनेक बंधनं आहेत, जिल्ह्याच्या सीमा बंद आहेत, उद्योग सुरू नाही आहेत. त्यामुळं कुठंतरी प्रतिबंधित क्षेत्राच्या बाहेर थोडी जरी सवलत दिलेली असली तरी अजूनही मानसिकता लोकांची नाही आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सात अशी जरी दुकानं उघडी असली तरी अजूनही चित्र जे आहे ते साधारणतः दुपारी दोन नंतर सामसूमच होताना दिसते. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी लोकसुद्धा लोकांना देखील माहिती आहे की आता नाहक गर्दी जी आहे ती करून चालणार नाही आहे. त्यामुळं लॉकडाऊन चारमध्ये सुद्धा जेव्हा आता आपल्याला कळेल की काय प्रकारचा हा लॉकडाऊन असणार आहे, त्यामध्ये सुद्धा अशीच असा जो संयम आहे किंवा अशीच जी शिस्त आहे ती दाखवली पाहिजे.
हम्म
परंतु हे करताना आपण पाहतोय की पोलिसांना संसर्ग होतोय, नर्सेसना संसर्ग होतोय. आता औषधांची जी बाजारपेठ आहे तिथं सुद्धा विक्रेत्यांना संसर्ग झाल्यामुळं दोन ही औषधाची बाजारपेठ जी आहे ती आता बंद ठेवण्यात येणार आहे. म्हणजे उद्यापासून तीन दिवस ही जी बाजारपेठ आहे ती बंद ठेवली जाईल, त्याचं पूर्ण निर्जंतुकीकरण जे आहे ते केलं जाईल आणि त्यानंतर ही सोमवारपासून सुरू होईल. ही महत्त्वाची घटना आहे, कारण याच बाजारपेठेमधून किरकोळ जे विक्रेते आहेत, केमिस्ट आहेत, ते मोठ्या प्रमाणावरती औषधं जे आहेत ते घेत असतात आणि त्यामुळं पुढचे तीन दिवस तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी औषधं जी आहेत ती या विक्रेत्यांनी घ्यायची आहेत काळजी काळजीपूर्वक.
हम्म हम्म. त्याचा साठा करून ठेवायचा आहे नक्कीच, ते कारण पुण्यातील घाऊक औषध बाजारपेठ उद्यापासून तीन दिवस बंद राहणार आहे. अद्वैत, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद आणि पुण्यातल्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेत राहणार आहोत. आणखी एक ब्रेकिंग बातमी येते ती म्हणजे लासलगावमध्ये गेल्या दहा दिवसांपासून कांद्याचे लिलाव बंद झालेले आहेत. कोरोनाबाधित रुग्ण आढळल्यामुळे लिलाव ठप्प झालेले असून लिलाव बंद असल्यामुळे कांदा खराब होण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे शेतकरी देखील आता चिंतेत आहे. लासलगाव इथली बातमी आपण पाहतोय. लासलगावमध्ये गेल्या दहा दिवसांपासून कांद्याचे लिलाव बंद झालेले आहेत. कोरोनाबाधित रुग्णामुळे हे लिलाव ठप्प झालेले आहेत. बबू शेख आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, थेट बबूकडे जाणार आहोत. बबू, खरं तर शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा ही चिंतादायक आणि हवालदिल होणारी बातमी आहे, कारण कोरोनाबाधित रुग्ण आढळल्यामुळे कांद्याचे लिलाव दहा दिवसापासून ठप्प झालेले आहेत.
खरं तर म्हणाली, हे लासलगाव बाजारपेठ ही आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ मानली जाते. इथे रोज हजारो शेतकरी शेतमाल घेऊन येतात आणि फक्त नाशिक जिल्ह्याचेच नव्हे तर इतर भागातीलही शेतकरी मोठ्या प्रमाणात कांदा असो किंवा इतर शेतमाल घेऊन येतात. मात्र या लासलगाव इथे कोरोनाबाधित रुग्ण आढळला आहे. त्याच्यानंतर शेजारी येवल्यात या कोरोनाची संख्या एकतीस झाल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीती पसरली आणि कामगारही कामावर येण्यास तयार नाहीये. त्याच्यामुळे चार मे पासून लासलगाव बाजार समितीत लिलाव बंद करण्यात आलेले. एकीकडे कोरोनाचं संकट असल्यामुळे शेतकऱ्यांचा माल अगोदरच बाहेर कुठे जात नाहीये, तो शेतात पडू नये आणि त्याच्यातही आता लिलाव बंद असल्यामुळे कांदा जो आहे तो खराब व्हायला लागलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही लिलाव सुरू करा, त्या दुसरं काय सोशल डिस्टन्सिंग ठेवा, मास्क बांधून यावा, पण कुठेतरी या इतके दिवस बाजारपेठ बंद ठेवणं कितपत योग्य आहे असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहे आणि लिलाव सुरू करण्याची मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. मनाली.
अगदी खरं आहे बाबू, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. तर लिलाव बंद असल्यामुळे कांदा खराब होण्याच्या मार्गावर आहे. गेल्या दहा दिवसांपासून लासलगाव येथे कांद्याचे लिलाव ठप्प झालेले आहेत. आणि आता बातमी ती म्हणजे मुंबईहून कोकणात येणाऱ्या कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. रत्नागिरीमध्ये काल दिवसभरामध्ये आणखी बावीस जणांच्या कोरोना चाचण्या पॉझिटिव्ह आलेल्या असून यापैकी मंडणगड तालुक्यात अकरा तर रत्नागिरी येथे सात आणि दापोलीमध्ये चार जण कोरोना पॉझिटिव्ह आढळले. त्यामुळे आता रत्नागिरीची रुग्णसंख्या चौऱ्याहत्तर वर गेलेली असून दुसरीकडे केवळ कोकणच नाही तर गोव्यात देखील आता मुंबईतून कोरोनाचा शिरकाव झालाय.
आणि त्यामुळे कोरोनामुक्त असलेला गोवा हा पुन्हा एकदा कोरोनायुक्त झालाय. गोव्यात काल नव्यानं सात जण कोरोनाबाधित आढळलेत, तर यातले सहा जण हे मुंबईहून आलेले होते आणि एक गुजरातमधून आलेला होता. मुंबईतून कोकणात येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आणि त्यामुळे नियंत्रण नसल्यामुळे कोकणात कोरोना रुग्णांची संख्या देखील झपाट्यानं वाढू लागली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याची कोरोनाबाधितची संख्या आता बावन्न झाली आहे. यापैकी तीन जणांचा यापूर्वीच मृत्यू झाला आहे, तर पाच जणांनी कोरोनावरती विजय मिळवला आहे. उर्वरित काही लोकांवरती उपचार सुरू आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोरोनावरती उपचार करण्यासाठी चारशे खाटांचं सुसज्ज असं हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातले पाच हजार लोकांचे स्वॅबचे नमुने मिरज येथे तपासणीकरता पाठवण्यात आले होते. त्यापैकी दोन हजार सातशे लोकांचे स्वॅबचे नमुने निगेटिव्ह आले आहेत. उर्वरित काही लोकांचे अहवाल अजूनही प्रलंबित आहेत. बावन्न लोकांचा अहवाल यापूर्वीच पॉझिटिव्ह आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुंबई आणि पुणे या ठिकाणाहून येणाऱ्याची संख्या अधिक असल्याने जिल्हा प्रशासनाने काही ठोस उपाययोजना केली आहे. मुंबईकरांना आपल्या गावी पाठवायचं का नाही हा निर्णय अजूनही गुलदस्त्यात आहे. असं असलं तरी अनेक मुंबईकर कोकणामध्ये चोरीछुपे प्रवेश करतायत. त्यामुळे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाची चांगलीच डोकेदुखी बनली आहे. यावरती जिल्हा प्रशासन कोणता उपाय करतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Ratnagiri.
तर बातमी अहमदनगरमधली. अहमदनगरमध्ये एकाच दिवशी सहा रुग्ण आढळल्यामुळे नगरकरांच्या चिंतेत वाढ झाली आहे. नगर शहरामधील एकाच भागांमधील चार रुग्ण सापडल्यामुळे तो हॉटस्पॉट घोषित करण्यात आलाय. जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या आता साठ वर गेलेली असून इतर जिल्ह्याच्या तुलनेत जिल्ह्यात कोरोना रुग्ण कमी होते. मात्र संगमनेर जामखेड नंतर आता नगर इथं रुग्णांची संख्या वाढतीये. त्यात खासगी दवाखान्यातील एक परिचारिका असून दुसरा रुग्ण हा चालक असल्यामुळे तो मुंबईला गेलेला होता आणि एक भाजी विक्रेत्या असल्याने त्या महिन्यापासून घरात आजारी होत्या, मग त्यांना कोरोना कसा झाला यामुळे प्रशासनासमोर मोठं आव्हान असणार आहे. आणि या सगळ्या घडामोडीनंतर वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर लगेचच परततोय आणखी काही महत्त्वाच्या बातम्यांसह, तेव्हा पाहत राहा News eighteen Lokmat.